सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे कस्टमरचे ब्लाऊज आलेले आहेत, तर हे दोन ब्लाऊज शिवलेले आहेत. तर आज त्यांनी परत एक मला अर्जंट ब्लाऊज आणून दिलेला आहे शिवण्यासाठी. इथं पिशवीमध्ये आहे पहा. तर नवीनच साडी आणलेली आहे आणि लगेच इकडेच दिलं मला त्यांनी. हा एक ब्लाऊज शिवलाय त्यांचा, म्हणजे लग्नाच्या कार्यक्रमाचे आहेत हे ब्लाऊज सर्व, त्यामुळे अर्जंट असे शिवायचे आहेत. तर हे शिवलेले आहेत, परंतु आता एक अर्जंट आहे ना, यांना आजच्या आज द्यायचा आहे, आज संध्याकाळपर्यंत. तर आता अर्जंट ब्लाऊज आले की मी कसे कट करते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे तो दोन तर झालेले आहेत, आता फक्त त्यांचा एक राहिलेला आहे, तो आज मी कंप्लीट करणार आहे. तर मी त्यांची साडी ब्लाऊज पीस कसा कट करते ते तुम्हाला सर्वच दाखवणार आहे इथं. चला मग साडी कशी आहे, त्याचं ब्लाऊज पीस कसं आहे, कसं कट करायचं आहे आणि कटोरी ब्लाऊज करायचा आहे आणि हे कटोरी ब्लाऊज मी कसं कट करते अगदी पाच मिनिटांमध्ये ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहा, सुंदर अशी साडी आहे, कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे त्याचा, पाहू शकता. हे पहा, सुंदर असा कलर आहे साडीचा. चला आता मी पूर्ण साडी तुम्हाला उकलून दाखवते, ब्लाऊज पीस वगैरे सर्वच. तर असे काठ आहेत तिचे पिंक कलरचे आणि पोपटी कलर आहे साडीचा, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. पैठणी साडी आहे, पैठणी साडीवरचं ब्लाऊज आपल्याला आज कट करायचा आहे. तर हा पदर आहे आतमध्ये पिंक कलरचाच, म्हणजे गुलाबी कलरचा, असे बुट्टे आहेत साडीमध्ये. ब्लाऊज पीस जे आहे ना ते पदराच्या साईडने आहे. तर ब्लाऊज पीस बघू आपण. प्लेन ब्लाऊज पीस आहे, मस्त आहे आणि खूप मोठं ब्लाऊज पीस दिलेलं आहे. हे पहा, असं मोठं ब्लाऊज पीस आहे. तर मी एवढं काही जास्त कट करणार नाही, पदराच्या साईडने मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवणार आहे, कारण मला डिझाईनसाठी साडीतील कपडा पाहिजे. मग जेवढा साडीतील कपडा मी कट करणार आहे तेवढंच या पदराच्या साईडने ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून कट करणार आहे, म्हणजे त्यांना साडी कमी पडू नये यासाठी आपण ही ट्रिक यूज करत आहोत. थोडंसं पदराच्या साईडने ब्लाऊज पीसचा जरी कपडा राहिला तर काही प्रॉब्लेम येत नाही आणि साडी कमी पडू नये मेन म्हणजे त्यांना ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं समजत नसेल तर आपली एखादी घरातील जुनी साडी घ्यायची आणि दोन्ही साड्या एकमेकांना लावायचा, म्हणजे तुम्हाला समजेल ब्लाऊज पीस किती कट करायचा आहे असं जर समजत नसेल तर. तर आता इकडून प्लेन आहे, परंतु मला साडीतील कपडाही कट करायचा आहे डिझाईनसाठी. आता मी पीस कट करून घेते ब्लाऊज पीस. तर पदराच्या साईडने मी थोडंसं ठेवणार आहे, एक पाच इंच ठेवेन मी पदराच्या साईडने.
तर अगोदर बघायचं आपल्याला बाहीला वगैरे पुरतं का, काय होतं हे सर्वच आपल्याला बघावं लागतं. काळजी घ्यायची आहे आपल्याला थोडंसं भारी साडीवरचे ब्लाऊज कट करत असताना. आपण ब्लाऊज कट करताना डबल फोल्ड करून कट करतो ना, तसं मी फोल्ड करून बघितलं पुरतं का नाही, ते पुरत होतं. तर आता मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवूनच कट करते मी पदराच्या साईडने. हे पहा, एक पाच इंच किंवा सहा इंच असेल हे अंदाजे. आणि तेवढाच कपडा मी साडीचा कट करून घेणार आहे नेसत्या पदराच्या साईडने. इथे मी ब्लाऊज पीस तर आता कट करून घेतलं. डिझाईनसाठी मला साडीतील कपडा कट करून घ्यायचा आहे, तर आता मी साडीतील कपडा कट करून घेते. नेसत्या पदराच्या साईडने आपण साडीतील कपडा कट करून घेऊया. आता डिझाईन कोणती करायची असेल तर आपल्याला अंदाजे पाच सहा इंचाचा कपडा लागतो साडीतील. म्हणजे डिझाईन जर जास्त करायची असेल तर आपल्याला जास्त पण कपडा लागू शकतो, म्हणजे मोठी वगैरे डिझाईन करायचं असेल तर. तर इथे मी पाच इंचाचा साडीतील कपडा कट करून घेत आहे. चला हे आता ब्लाऊज पीस कट करून घेऊया. इथे मी अस्तर पण घेतलेला आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ना ते मी माझ्या रेडीमेड ब्लाऊज पेपर कटिंग पॅटर्नवरून कट करणार आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे आणि हे ब्लाऊज मला एक ते दीड तासामध्ये रेडी करून त्यांना द्यायचं आहे. तर इथं अस्तर टाकलेलं आहे अगोदर मी खालच्या साईडने. कट करण्या अगोदर आपल्याला इस्त्री करून घ्यावी लागते. इस्त्री करायचंच आहे आपल्याला रेग्युलर. अस्तरला पण इस्त्री करायची आणि ब्लाऊज पीसला पण इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित माप टाकता येतात आणि कटिंग पण व्यवस्थित करता येते. ब्लाऊज पीस वगैरे गोळा झालेला असतो, त्याला आपल्याला त्याच्या चुन्या वगैरे काढून घ्यायच्या असतात. आता हे ब्लाऊज मी कट करणार आहे आणि माझा पुढे दोन वाजता दोन वाजता क्लास पण आहे, त्याच्या अगोदर मला हे ब्लाऊज कट करायचं आहे. तर हे मी माझे पॅटर्न घेते, रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग्स आहेत हे माझ्याकडे सर्वच प्रकारचे आहेत, अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत. तर इथे वाजलेला आहे पावणे एक. तर हे बघा मी आता किती मिनिटांमध्ये कट करते. आता तुम्हाला बोलत बोलत कट करावं लागतं, हे सर्व दाखवावं लागतं, म्हणून मला थोडासा वेळ लागतो. ज्यावेळेस आपण एकलं निवांत वेळेस कट करू ना त्यावेळेस फास्ट मध्ये कटिंग होते. आणि आता तुम्हाला दाखवते या सेटमध्ये काय काय मिळणार आहे. तर या सेटमध्ये तुम्हाला पाठीमागील भाग मिळणार आहेत अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस. आणि सर्वांवरती उंची प्लस शिलाई मार्जिन असं लिहिलेलं आहे. पाठीमागील भाग एक नंबर, रुंदीमध्ये सुद्धा मार्जिन वाढवूनच दिलेला आहे. आणि याच्याच आता आपण समोरचे भाग बघूया. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने हे समोरचे भाग. त्यानंतर त्याच्याच ह्या कटोऱ्या, कटोरीवरती लिहिलेलं आहे कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी.
सहा कटोऱ्या, त्यानंतर सहा क्रॉस पट्ट्या, त्यानंतर बाह्या आहेत, सर्व साईजच्या बाह्या आहेत, सर्वांच्या वेगवेगळ्या बाह्या मिळणार आहेत तुम्हाला. सहा बाह्या मिळतील सहा साईजच्या, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस अशा सर्वच तुम्हाला बाह्या मिळणार आहेत. तुम्हाला सर्व एक एक बाही दाखवते मी आता. तर इथे आहे सुरुवातीला अठ्ठावीस साईजची बाही, अस्तरच्या बाह्या आहेत. त्यानंतर आहे तीसची बाही, उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे, त्यामध्ये मार्जिन किती ऍड केलं ते पण लिहिलेलं आहे. बत्तीसची बाही, मग आता इथं चौतीसची एक बाही आहे, त्यानंतर छत्तीसची आणि अडोतीसची, अशा पद्धतीने तुम्हाला सहा बाह्या मिळणार आहेत. आणि त्याचसोबत एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे, हे बाही लांब बाही, आणि त्याचसोबत तुम्हाला एक सर्व ब्लाऊजचा चार्ट मिळणार आहे. तर आता याच्यावरून ब्लाऊज कसं कट करायचं आहे ते बघूया. तर सुरुवातीला आपल्याला साईज बघायची आहे, ब्लाऊजची साईज किती आहे ते बघायचं पहिलं माप. आणि पॅटर्न ब्लाऊज कट करत असताना मापाच्या ब्लाऊज मापही आपल्याला खूप कमी घ्यावी लागतात. एक पहिलं माप आहे हे रुंदी मोजायचं. तर ज्या साईडने आपण हुक लावतो ना, हुक पट्टी असते ना, त्या साईडने आपल्याला मोजायचं ते काखेच्या शिलाई बरोबर. तर इथे रुंदी आली साडेनऊ, साडेनऊचे आपल्याला चार पट करायचे म्हणजे अडोतीस. तर इथे आता सर्व अडोतीसचेच पॅटर्न बाजूला काढायचे, म्हणजे अडोतीस साईजचेच. तर मी अडोतीसची क्रॉस पट्टी काढली, त्यानंतर कटोरी काढली, समोरचा भाग काढला आणि पाठीमागील भाग पण काढला आणि अडोतीसची बाही पण घ्यायची आहे. अशा पद्धतीने अडोतीसचे सर्व भाग मी घेतले आणि बाकीचे भाग मी बाजूला ठेवून देते. जी काही तुमची साईज आलेली आहे त्याच साईजचं तुम्हाला इथं पॅटर्न घ्यायचं आहे. तर माझ्याकडे अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत सर्वच प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग्स अवेलेबल आहेत. कटोरी blouse, prince cut blouse, four tucks, boat neck हे सर्वच आहेत. तर आता आपण ब्लाऊजची उंची बघूया. तर पॅटर्न वरती उंची जी आहे ती चौदा प्लस शिलाई मार्जिन एक इंच बरोबर अशी पंधरा आहे. तर मापाच्या ब्लाऊजची उंची बघूया किती आहे. हे आता आपलं दुसरं माप आहे. तर इथं उंची आहे साडे तेरा इंच आणि पॅटर्न वरती किती आहे चौदा प्लस एक बरोबर पंधरा आणि मापाच्या ब्लाऊजची किती आहे साडे तेरा प्लस एक बरोबर साडे चौदा. तर इथं काय करावं लागेल आपल्याला अर्धा इंच उंची कमी करायची आहे. पॅटर्न वरून ब्लाऊज कट करते वेळेस तुम्हाला फक्त इथं उंची कमी जास्त करून घ्यावी लागते, बाकी काहीच करायची गरज नाही. आता इथं उंची अर्धा इंच आपल्याला कमी करायचे तर कसं करायचं, पॅटर्न आपल्याला खालच्या साईडने ओढायचा आहे. तर मी खालचा थोडासा पेपर काढला म्हणजे तुम्हाला दिसेल इथे व्यवस्थित. इथं अर्धा इंच मी कमी केलं आणि मेजरमेंट टेपनी मोजून बघायचं आहे आपल्याला, बरोबर अर्धा इंच दोन्ही साईडने कमी झालं का जास्त झालं हे सर्व आपल्याला व्यवस्थित चेक करायचं असतं. बरोबर अर्धा इंचच कमी केलेलं आहे मी आणि इथं जसं आहे तसं आता मी मार्किंग करून घेते. आता तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची जर उंची वाढली तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे इथं. तर अगोदर आहे तसं मी मार्किंग करून घेते.
तुम्हाला इथं काहीच टेन्शन नाही, मुंढा टाका, शोल्डर घ्या, गळा रुंदी घ्या, हे करा ते करा, असं काहीच टेन्शन नाही. फक्त पॅटर्न ठेवायचं. ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल तर कमी जास्त करायची आणि पॅटर्न ठेवायचा आहे तसं मार्किंग करून घ्यायचं. इथं आपला पाठीमागलचा तर भाग झाला. जर समजा तुमच्या ब्लाऊजची उंची वाढली तर पॅटर्न वरच्या साईडने ओढायचं. तुमची काय उंची एक इंच, अर्धा इंच, दीड इंच वाढली आहे ती पॅटर्न वरच्या साईडने ओढायचं आणि कमी करायचं असेल तर पॅटर्न खालच्या साईडने घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला उंची कमी जास्त करायची आहे. खूप सोपं आहे या पॅटर्न ब्लाऊज कट करणं. पाठीमागलचा भाग तर आपला बघूजे बघूजे तर झालेला आहे. तर आता पाठीमागलच्या गळ्याची उंची बघायची आहे. गळा पण आपल्याला चेक करावा लागतो. तर आता शोल्डर पासून गळ्याच्या सेंटर बरोबर आपल्याला उंची मोजायची आहे. तर इथं उंची आहे साडेनऊ इंच गळ्याची. तर आता पॅटर्नवरच्या गळ्याची उंची मोजूया किती आहे. तर इथं पॅटर्नवरच्या गळ्याची उंची आहे नऊ प्लस शिलाई मार्जिन अर्धा, अशी साडेनऊ आहे. तर इथं आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. तर गळा उंची सुद्धा आपल्याला कमी जास्त करता येते. तर इथं मी अर्धा इंच वाढवली आणि मार्क केलं. आता गळ्याला गोलाकार द्यायचा आहे एक इंचावरती. जर तुम्हाला गळ्याची उंची वाढवायची असेल तर खालच्या साईडने वाढवायची आणि कमी करायची असेल तर वरच्या साईडने करायचं. तर इथं मी गळा वगैरे कट करणार नाही, कारण मला याची डिझाईनचा सेपरेट एक व्हिडिओ बनवायचा आहे बॅक डिझाईनचा. गळा उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर आता समोरचा भाग घेतलेला आहे. समोरचा भाग आहे तसा मी अगोदर मार्किंग करून घेते. समोरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला उंची कमी करायची, कारण आपल्या ब्लाऊजची उंची कमी आहे अर्धा इंचाने पॅटर्नपेक्षा. तर समोरच्या भागाची सुद्धा आपल्याला उंची कमी करून घ्यायची. समोरच्या गळ्याची जर उंची कमी जास्त करायची असेल ते सुद्धा कसं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर इथे मापाच्या ब्लाऊजची बघूया समोरच्या गळ्याची उंची किती आहे मोजून, आणि मग तुम्हाला पॅटर्न कमी जास्त कशी करायची ते पण सांगते. तर इथं आहे सहा इंच आहे, सहा प्लस शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर साडेसहा. इथं बघा आता एक इंचावरती आपण कटोरीला गोलाकार देतो ना ते इथं आहे आणि बरोबर इथं गळा उंची बरोबरच आहे. म्हणजे मला इथं कमी जास्त वगैरे काही करायची गरज नाही, जेवढी आहे तेवढीच घ्यावी लागेल. आणि तुम्हाला जर इथं उंची कमी करायचं असेल तर असं वरच्या साईडने तुम्हाला आकार द्यायचा आणि खालून जो राऊंड येणार आहे तो वरी घ्यायचा आहे. तुम्हाला किती गळ्याची उंची पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वरून पण आकार वाढवायचा, खालून पण आकार द्यायचा आणि कमी करायचा असेल तर वरच्या साईडने आकार कमी करायचा आणि खालच्या साईडने वाढवून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर इथं अर्धा इंच आपण खालच्या साईडने कमी करून घेऊया, कारण आपल्या ब्लाऊजची उंची अर्धा इंचाने कमी झालेली आहे म्हणून आपल्याला इथं अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि जर समजा तुमच्या ब्लाऊजची उंची वाढली तर तुम्हाला कुठून वाढवायचंय, खालच्याच साईडने उंची वाढवून घ्यायचं आहे. सांगते ते पुढे सांगते मी आता. तर इथं कटोरी ठेवूया. कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करायचं आहे. आपण अठ्ठावीसच्या कटोरीवरती पाहिलेलंच आहे, कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी म्हणून असं सांगितलेलं आहे. तर गळा क्रॉस मध्ये आला पाहिजे आणि आहे तशी आता मी कटोरी मार्किंग करून घेते.
बघा किती फास्ट मध्ये आपलं ब्लाऊज तयार होत आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं ब्लाऊज कट करून तयार होतं, शिवायला रेडी होतं. खूप कमी वेळ लागतो. तर आता आपण पाठीमागल्या भागाची उंची कमी केली, समोरच्या भागाची केली, कटोरीची ही उंची आपल्याला कमी करायचं आहे अर्धा इंचच. तर खालच्या साईडने मी असं अर्धा अर्धा इंचावरती पॉइंट दिले आणि कटोरी आहे तशी आता म्हणजे पॉइंट दिलेले आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे मी इथं अर्धा इंच कटोरी कमी केलेली आहे. जर समजा तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची जर उंची वाढली तर काय करायचंय, तुम्हाला खालच्या साईडने उंची वाढवायची आहे, कटोरीची पण आणि समोरच्या भागाची पण आणि पाठीमागल्या भागाची पण. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार कमी जास्त करून घ्यायचे, बाकी काहीच बदल करायची गरज नाही. तर हे पहा या पद्धतीने कमी जास्त करायचं आणि जेवढी उंची आलेली आहे पॅटर्नवरची आणि तुमच्या मापाच्या ब्लाऊजची तर आहे तसाच तुम्हाला ठेवून कट करायचा आहे. फ्रंट भाग, बॅक भाग आणि कटोरी असं तयार आहे. तर आता आपली बाही, आता अडोतीसची बाही आहे, इथं उंची किती आहे पाच प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर बरोबर पावणे सहा इंच. तर आता मापाच्या ब्लाऊज वरून बाहीची उंची मोजून घेऊया. तर इथं आहे सव्वा पाच इंच. तर आता इथं आपण पॉईंट देऊया, हे थोडंसं बाजूला ठेवूया बाही. अगोदर सव्वा पाच इंचावरती पॉईंट द्यायचा आहे आणि आपण बाहीमध्ये मार्जिन किती घेतो, पाऊण इंच. मग पाऊण इंचावरती पॉईंट द्यायचा आहे, सव्वा पाच प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर एवढा पॉईंट द्यायचा आहे. असं मार्किंग करायचं अगोदर पॉईंट द्यायचे आहेत. आणि मग जी आपण बाही पॅटर्नची जी बाही आहे ना ती अशी आपल्याला इथं ठेवायची आहे, जिथं आपण वरचा पॉईंट दिलेला आहे मार्जिनसह त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि मार्किंग करायचं. जर तुमच्या बाहीची उंची कमी झाली किंवा जास्त झाली तर काय करायचं, पॅटर्न खालच्या साईडने ओढायचं आहे बाहीची उंची कमी करण्यासाठी आणि उंची वाढवण्यासाठी पॅटर्न वरच्या साईडने ओढायचा आहे. आता आहे तशी मी बाही मार्क करून घेते. रुंदीमध्ये वगैरे तुम्हाला इथं वाढवायची गरज नाही, फक्त उंचीमध्ये तुम्हाला कमी जास्त करायची आहे. तर अशी आपली बाही तयार आहे. कॅप हाईट वगैरे सर्व सर्व इथं घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त बाही पीसवरती ठेवायची आणि मार्किंग करायची. तर आता राहिली आहे आपली क्रॉस पट्टी. तर इथं जे ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर होतं ना ते आता माझं संपलेलं आहे, म्हणून मी दुसरं अस्तर घेतलेलं आहे, होतं माझ्याकडे शिल्लक, त्यामुळे अडोतीस साईजसाठी तुम्हाला एक मीटरचं अस्तर लागतं. क्रॉस पट्टी आहे तशी आपल्याला मार्किंग करायची आहे. क्रॉस पट्टीमध्ये काही बदल करायची नाही, जशी पॅटर्नची क्रॉस पट्टी आहे ना तशीच तुम्हाला क्रॉस पट्टी मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथं आपले सर्वच भाग मार्किंग करून तयार आहेत. तर आता हे सर्व भाग मी कट करून घेते. बघा किती कमी मापामध्ये आपलं ब्लाऊज कट करून तयार होत आहे आणि आणि फास्टमध्ये खूप वेळेची बचत आहे आपली. जर तुम्ही पॅटर्न घेतलत ना अगदी तुम्ही दिवसातून खूप ब्लाऊज शिवचाल तुम्ही, भरपूर ब्लाऊज तुमचे तयार होतील. नाही नाही म्हणता तुम्ही आता दोन तीन ब्लाऊज शिवत असाल तर पॅटर्न जर घेतलात ना तुमचे दिवसातून सात ते आठ ब्लाऊज कंप्लीट होतील. कट करायला खूप कमी वेळ लागतो. शि-, जिथं कट करायचा वेळ आहे तिथे तुमचा शिवणामध्ये वेळ जाणार आहे. पाच मिनिटांमध्ये कटिंग आणि ब्लाऊज शिवायला काय आपल्याला आपल्या स्पीडवरती आहे. खूप फास्टमध्ये ब्लाऊज होतात तयार. तुमच्याकडे कस्टमर कितीही येऊ द्या, तुम्ही भरपूर दिवसातून ब्लाऊज शिवचाल हे पॅटर्न ऑर्डर केल्यानंतर. आता या सेटची प्राइस सांगते, जो तुम्हाला मी सेट दाखवलेला आहे सुरुवातीला त्याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये. अठ्ठावीस ते अडोतीसच्या साईज सेटची प्राइस आहे साडेसहाशे रुपये. साडेसहाशे रुपये मध्ये तुम्हाला हा सेट घरपोच मिळणार आहे. सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने तुम्हाला हे पॅटर्न घरपोच मिळणार आहे. तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. पार्सल पोस्टाने पाठवलं जातं आणि त्याचसोबत तुम्हाला ट्रॅकिंग I D सुद्धा मिळतो. पार्सल पोस्टात टाकलं की ट्रॅकिंग I D मिळतो, त्याच्यावरून आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपण ट्रॅक करून बघू शकतो. ज्यांना ऑर्डर करायचे आहेत हे पॅटर्न त्यांनी स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. तुम्हाला पॅटर्न विषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर बाही कट करण्या अगोदर मी अस्तर बरोबर करून घेतलं, कारण खुल्या साईडनी अस्तर जे आहे ना ते थोडंफार कमी जास्त असतं, म्हणजे ब्लाऊज पीस म्हणा अस्तर म्हणा थोडंफार वरखाली असतं, ते बरोबर करायचं आणि कट करून घ्यायचं. इथे आपली बाही पण तयार आहे कट करून. बाही परत फोल्ड करायची आणि बाहीच्या सेंटरवरती एक कट द्यायचा छोटासा आणि समोरच्या भागासाठी एक छोटासा कट द्यायचा, म्हणजे शिवते वेळेस आपल्याला समजलं पाहिजे समोरचा भाग कोणता, पाठीमागचा भाग कोणता. तर आता आपण ब्लाऊज पीस घेऊया. ब्लाऊज पीस वरती हे सर्व भाग आपण कट करून घेऊया. आता या ब्लाऊज पीसची घडी कशी टाकायची आहे बघा. तर असं दोन्ही एकमेकांवरती नख्या फोल्ड करून नाही ठेवायच्या, तर जसं आपण साडी उभी नेसतो ना तसंच आपल्याला उभी घडी टाकायची आहे. म्हणजे एका साईडने आपला पाठीमागचा भाग निघतो आणि दुसऱ्या साईडने आपली बाही निघते. तर अशा पद्धतीने आपल्याला उभी घडी टाकायची आहे. तर त्या परत इथं मी एकदा प्रेस फिरवून घेणार आहे, म्हणजे इस्त्री करून घेणार आहे. ब्लाऊज पीस पण थोडंसं गोळा झालेलं दिसतंय, तर कट करण्या अगोदर आपल्याला इस्त्री करणं खूप गरजेचं आहे. तर पहा दोन्ही साईडने अशा नख्या आहेत, दोन्ही साईडने नख्या अशा बरोबर फोल्ड झाल्या पाहिजेत उभ्यामध्ये. तर आता ज्या एका साईडने आपण पाठीमागचा भाग ठेवूया आणि लगेच तिथं वरच्या साईडने हा समोरचा भाग. तर या डिझाईनचा म्हणजे ह्या बॅक डिझाईनचा सुद्धा मी खूप छान असा व्हिडिओ बनवलेला आहे, खूप सुंदर डिझाईन बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट मिळेल. तसं ठेवलं आणि या दुसऱ्या नखीच्या साईडने मी बाही ठेवते, इथे बाही बसते आपली. अशा पद्धतीने एका साईडने आपल्याला पाठीमागचा भाग आणि दुसऱ्या साईडने बाही ठेवायची असते. आता बाहीसाठी इथं आपल्याला थोडंसं कमी पडतंय, तर काय करायचं, पाठीमागचा जो भाग आहे ना त्याच्या साईडने तिथं नखीचा कपडा असतो शिल्लक, तो आपल्याला कट करून घेऊन नंतर शिवतळेस इकडून लावायचा आहे.
म्हणजे जोड द्यायचा आहे. आता सर्व भाग मी कट करून घेते. ब्लाऊज पीसवरती कट करत असताना अस्तरपेक्षा ब्लाऊज पीस थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट करायचं, म्हणजे सर्व साईडनी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कट करा, म्हणजे शिवते वेळेस आपल्याला व्यवस्थित शिलाई देता येतात. आणि कट केल्यानंतर असं फोल्ड करून ठेवायचं, कट केलंय तसंच ठेवायचं नाही, थोडंसं फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे आपण इस्त्री वगैरे केलेली आहे हे आपल्याला नंतर व्यवस्थित मिळतं आणि गोळा वगैरे होणार नाही हे. तर या पद्धतीने कट करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करून घ्या आणि असं फोल्ड करून ठेवा एकमेकांवरती सर्व भाग. आता पाठीमागलचा भाग पाठीमागलचा भाग कट केला, त्याच्या साईडने थोडीशी नखी शिल्लक राहते ना, ती आपण जोड देते वेळेस यूज करणार आहोत. आणि इथं इथं सुद्धा नखी आहे, जर कमी पडलीच तर आपण या साडीतील कपड्याची सुद्धा नखी बाहीला जोड देताना यूज करणार आहोत. हे पहा अशी ठेवूया आणि इथे क्रॉस पट्टी कट करूया. क्रॉस पट्टी कट करत असताना अस्तर बरोबरच क्रॉस पट्टी कट करायचं आहे, एक्स्ट्रा वगैरे क्रॉस पट्टी कट करायची नसते. ब्लाऊज पीस वरती काटोकाट कट करून घ्यायची. तर सरळ थोडंसं कट करून घेतलं, दोरे वगैरे निघालेले होते म्हणून. आता इथे मी कट करून घेते, अस्तर बरोबरच क्रॉस पट्टी मी इथं कट करून घेते ब्लाऊज पीसची. तर अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज अगदी कमी वेळामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि खूप कमी मापामध्ये. तर हे पॅटर्न जे आहेत ना, मी तीन वर्ष झालं देत आहे आणि हे पॅटर्न मी माझ्या दहा वर्षाच्या अनुभवातून तयार केलेले आहेत आणि याच्यावरून ब्लाऊज जे आहेत ना खूप परफेक्ट येतात आणि सर्व साईजचं तुम्हाला सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. स्वस्त आहे, मस्त आहे, ब्लाऊज पण खूप छान येतात. ज्यांना हे ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मला फक्त हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.